हां, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
हां, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
तर मी बेळगाववरून बोलते.
हां, हां. नाव सांगायचंय का?
नाव नाही सांगत.
हां, काय अनुभव आला ताई?
हां. काय म्हणजे मिस्टर पहिले आर्मीमध्ये होते ताई.
हां, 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 हां.
मी स्वामी सेवे सेवेत येऊन पाच चार वर्ष झाली.
अच्छा. हां, हां, हां.
आर्मीमध्ये होते तेव्हा तरी लय भरपूर आमचं नुकसान झालं.
हं, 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 हं.
पैशांचा प्रॉब्लेम हे ते.
हां, हां, हां.
आणि नंतर स्वामी सेवेत आल्यावर थोडे दिवस आम्हाला तीन वर्ष त्रास झाला.
हं, हं.
तीन वर्षानंतर जेवढी निगेटिव्ह होती एनर्जी घरात तेवढी स्वामींनी काढून बाहेर टाकली.
हं, हं. अच्छा. हो, हो.
आणि आता ताई ह्या भरतीला म्हणजे मिस्टर पोलीसमध्ये भरती झाले.
अच्छा. अरे वाह! हां.
हां, आणि या दत्त जयंतीला ते अक्कलकोट गाणगापूरला होते. माझ्यापेक्षा स्वामींची भक्ती म्हणजे मिस्टर आणि मुलगी करते.
अरे वाह!
हां, मिस्टर रोज मानस पूजा, गुरुवारचा उपवास मिस्टरांचा असतोय.
ओह! अरे वाह!
आणि मुलगी तर मला दिलेलं दान आहे स्वामींनी.
हां ना. गिफ्ट गिफ्ट दिलंय.
पुनर्जन्म झालाय ताई माझ्या मुलीचा.
कधी?
कोणी पुनर्जन्म झाल्यासारखा झालाय मुलगीचा.
अरे बापरे!
मुलगी भरपूर आजारी होती ताई, दहावीला नव्वद टक्के पडले सी बी एस ई बोर्डला.
ओह!
आणि नंतर तिला कोणी काहीतरी केलं ताई, पुढे जाऊन दे म्हणून मुलगी.
अरे, अरे, अरे! हं, हं.
आणि ताई अकरावी बारावी पूर्ण मुलगीचं वर्ष वाया गेल्यासारखं. पण त्या आजारातनं उठून पण तिने सत्तर टक्के घेतले सी बी एस ई बोर्डला.
अरे, अरे! बघा.
आणि आता बी एस सी करते
हं.
बेळगावमध्ये.
अच्छा, अच्छा.
आणि स्वामी स्वप्नात येऊन तिला सांगतात ताई काय कसं काय नाही
ओह!
असं. मुलगीला तिला सांगितले ताई आजारी होती तेव्हा तू माझ्या दर्शनाला ये अक्कलकोटला म्हणून.
हं. बघा. हां.
आणि माझ्याकडे पैसे नसताना मी ताई लोकांकडून पैसे घेऊन तिला अक्कलकोटला नवरा बायको मुलगा चौघ जण आम्ही गेलो.
अरे वाह!
एवढी आमची कंडिशन बेकार असून स्वामींनी मला ताई ह्या संकटातनं बाहेर काढले आणि अलगद माझ्या नवऱ्याला पोलीसमध्ये चांगलं पेमेंटची नोकरी लागली.
हं. वाह, वाह, वाह!
असं माझ्या बहिणीमुळे मी स्वामी सेवेत आले ते.
हो ना? हं.
हो, बहीण बदलापूरला असते.
हं, हं, हं.
ती फार स्वामींचं करते. तेव्हापासून ताई एक फोटो आणून पूज पूज म्हणून नंतर हळूहळू हळूहळू मी आलेच स्वामी सेवेत.
हं, हं. हं.
ते आता मुलगी पण करते. मुलगीची तर रोज ताई गुरुवारी मी कधी देव धुवत नाही, पण मुलगी देव धुते कायमस्वरूपी.
हां, हां.
बघा तेरावीला आहे आता, बी एस सी फर्स्ट इयरला आहे.
हां.
देव धुवून व्यवस्थित पूजा करते, सगळं व्यवस्थित करून कॉलेजला जाते.
अरे वाह!
हो
किती छान ताई.
हो.
असं म्हणून दोन तीन दिवस झाले कॉल लावत होते,
खूप छान. हां, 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 हां.
बिजी बिजी येत होता. आज म्हटलं अगोदरच लावून बघूया ताई.
अच्छा, अच्छा, अच्छा. <chuckles>
हो.
खूप छान ताई.
आणि ताई आता चांगलं म्हणजे नाही म्हणजे दोन्ही पेन्शन आणि पेमेंट पदलू पकडून एक लाखाच्या वर ताई पेमेंट होणार आहे आमच्या महिन्याला.
हं. होणार, होणार ताई.
आता ट्रेनिंग
अजून छान होईल बघा.
काही नाही पाहिजे ताई, आता ट्रेनिंग करून आले की पहिला आम्ही अक्कलकोटला जाणार.
हो ना? जा.
जॉईंट व्हायच्या अगोदर पण जाऊन आले ताई त्यांनी.
अजून तुम्ही आता अनुभव शेअर केला ना ताई, अजून तुम्हाला खूप छान-छान अनुभव येतील बघा छान.
हो. ताई क कमरेत गॅप पडली माझ्या मिस्टर, पाच लाख रुपये मी डॉक्टरला घातले रिटायर झाल्यापासून मिस्टर.
बापरे!
आर्मीची सर्व्हिस बावीस बावीस वर्ष आर्मीची सर्व्हिस केलो. एक बेळगावला घर तेवढं घेतलं ताई मी, आज तेवढं बाकी कर्ज अजून होतं त्या घराचं, ते फेडून ताई मिस्टरांच्या कमरेत बे गॅप पडली.
हो. हां, हां, हां. हं, हं, हं.
मला तर सारखा खोकला, पूर्ण ॲलर्जी, रिपोर्ट काढले, रिपोर्ट टी बीपर्यंत रिपोर्ट काढले, सगळे रिपोर्ट नॉर्मल यायचे.
हो. बाप
मुलगी आजारी पडली, मुलगीचे रिपोर्ट नॉर्मल, फक्त डॉक्टरचं घर भला भरायचं एवढाच पैसा जात होता ताई.
हं.
पाच तारीख आली की आमच्याकडे शिल्लक काय राहत नव्हतं.
हो.
पण आता तीस पस्तीस हजार येतात पेन्शन, त्याच्यातच मी खुश आहे ताई.
आई गं. हं.
महिना एंडिंगपर्यंत स्वामींच्या कृपेने हातात चांगलं चालतं आहे.
हं. नाही खूप छान चालेल ताई अजून खूप मस्त होईल.
हां तेच. आणि आता त्यांच्या मनासारखा म हां ठीक आहे ठीक आहे.
मी शेअर करते हां ताई. हं. श्री स्वामी समर्थ.
हां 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 श्री स्वामी.